साप दिसला की आपली धांदल उडते किंवा नुसतं सापाचं नाव ऐकलं तरी भल्या भल्यांच्या पोटात गोळा येतो. पण आज आपण एका असल्या माणसाची गोष्ट ऐकणार आहोत ज्याने सापांच्या विषाशी खेळ करून माणसांचा जीव वाचवायला मोठा हातभार लावला. ती व्यक्ती म्हणजे Tim Fred. हा एक असा माणूस आहे ज्याने आपलं शरीरच सापांच्या विषाची प्रयोगशाळा बनवली आहे. दोनशेपेक्षा जास्त जहाल सापांचं विष पचवलंय. ज्या गोष्टीला जग घाबरतं, ज्याच्या फक्त एका थेंबाने मृत्यू ओढावू शकतो, त्याच जीवघेण्या सापाच्या विषाला टीमने आपल्या आयुष्याचं ध्येय बनवलंय. अमेरिकेच्या विस्कोसिन इथे राहणारा Tim Fred हा स्वतःच्या शरीराचा एका जिवंत प्रयोगशाळेप्रमाणे वापर करतो आणि जगातील सर्वात विषारी सापांच्या दंशावर मात करण्याचा प्रयत्न करतो. Tim Fred काही सुपरमॅन नाहीये, पण त्याचं काम हे सुपर हिरोसारखंच आहे. गेल्या वीस वर्षांपासून हा माणूस सापांचं विष स्वतःच्या शरीरात टोचून घेतोय. जगातला सर्वात धोकादायक सापांचं विष, जसं की ब्लॅक मांबा, टायपन, कोबरा आणि रॅटल स्नेक यांचे सौम्य डोस स्वतःला टोचून घेतो. सुरुवातीला त्याला असह्य वेदना, सूज आणि प्रचंड शारीरिक त्रास सहन करावा लागला. अनेकदा तर तो मृत्यूच्या दारातूनही परत आला. एकदा तर दोन कोबरा सापांच्या दंशामुळे तो कोमातही गेला होता, पण तरीही तो थांबला नाही. आता विचार पडला असेल की हा उद्योग तो करतो तरी काय? सांगतो. जसं आपण लहानपणी पोलिओ किंवा कोविड सारख्या रोगापासून वाचायला लस घेतो, तसंच टीमने सापाच्या विषाचे सौम्य डोस घेऊन आपलं शरीर इतकं स्ट्रॉंग केलंय की कोणताही साप चावला तरी त्याला काहीच होत नाही. मग तो कोबरा असो, ब्लॅक मांबा असो, घोणस किंवा रॅटल स्नेक, कुठलाही साप त्याला डसला तरी टीम हा ठणठणीत राहतो. जगात साधारणतः सहाशे प्रकारची विषारी साप आहेत. त्यातली सत्याऐंशी साप हे माणसाच्या संपर्कात येऊ शकतात. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सांगतं की यातल्या एकतीस सापांचं विष हे फार भयंकर आहे. बाकीच्या सापांचं विष हे माणसांसाठी फारसं धोकादायक नाही किंवा त्यांचा माणसांशी फारसा संबंध येत नाही. म्हणजे साप माणसाला जाऊ शकतात, त्यांच्या विषावर उपाय काय? तर त्यासाठी अँटीवेनम औषध लागतं आणि इथेच टीम उपयोगाचा ठरतो. त्याच्या या प्रोसेस मागे एक साधं वैज्ञानिक तत्व आहे ज्याला मिथ्रिडेटिझम म्हणतात. ज्याप्रमाणे लस काम करते त्याचप्रमाणे विषाचं अत्यंत कमी प्रमाण शरीरात गेल्यावर शरीर त्याला एक बाह्यशत्रू समजून त्याच्याशी लढण्यासाठी विशिष्ट अँटीबॉडीज तयार करतं. हळूहळू विषाचं प्रमाण वाढवत नेल्यास शरीरातल्या अँटीबॉडीजची संख्या आणि त्याची ताकद इतकी वाढते की ते ओरिजिनल विषही निष्प्रभ करू शकतं. शास्त्रज्ञांनी टीमच्या रक्तातून फक्त चारशे मिलीलिटर रक्त काढलं आणि त्यातून अनेक अँटीबॉडीज तयार केल्या. यातून त्यांनी दोन super power antibodies L N X D zero nine आणि S N X B zero three या शोधून काढल्या. या दोन्ही अँटीबॉडीजच्या मिश्रणातून एक असं औषध बनलं ज्याचं नाव आहे व्हेरेस्प्लाडिब. हे औषध सापाच्या कुठल्याही प्रकारच्या विषाला काही वेळातच निष्प्रभ करू शकतं. या औषधाचा पहिला प्रयोग हा उंदरावरती केला गेला. तो जबरदस्त यशस्वी झाला. तेरा वेगवेगळ्या जहाल सापांच्या विषारी चाव्यानेही उंदरांना काहीच झालं नाही. आता हे औषध इतर प्राण्यांवर तपासलं जातंय. जर हा प्रयोग यशस्वी झाला तर विरेस्प्लादिब हे सापांच्या सगळ्या विषांवरचं एक युनिव्हर्सल औषध ठरेल. याचा फायदा काय? तर आजकाल साप चावला की नेमका साप कुठला आहे आणि त्यावर औषध कोणतं द्यायचं हे ठरवणं डॉक्टरांसाठी अवघड असतं. बऱ्याचदा रुग्णाला सापाची प्रजातीच माहीत नसते.
पण आता एकच औषध सगळ्या सापांच्या विषावर काम करेल आणि रुग्णाचा जीव वाचवणं हे सोपं होईल आणि यामुळे साप चावल्याने होणारे मृत्यू हे कमी होतील. पण या गोष्टीसाठी टीमने मोठी किंमत मोजली आहे. त्याच्या या धोकादायक छंदामुळे त्याच्या पत्नीने त्याला सोडलं. समाजातून आणि कुटुंबातूनही त्याला विरोधाचा सामना करावा लागला. शरीरावर कायमच्या जखमा आणि वेदना तर त्याच्या सोबतीला आहेतच. पण टीम म्हणतो, जर माझ्या या त्यागामुळे भविष्यात लाखो लोकांचे प्राण वाचणार असतील तर मग हा त्याग व्यर्थ नाहीये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.